श्रीरामपूर तालुक्यातील मांडवे या ठिकाणी जलजीवन योजनेचं काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू असून यासाठी लागणारे उच्च प्रतीचे प्लास्टिक पाईप यांचा मोठा साठा विद्युत रोहित्राजवळ ठेवण्यात आला होता. काल दिनांक एक मे रोजी दुपारी ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्ट सर्किट होऊन खालील गवतानं पेट घेतला. ही आग पाईपपर्यंत पोहोचली आणि उन्हाचा कडाका तीव्र असल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. यामध्ये अनेक प्लास्टिकचे पाईप आगीच्या भक्ष्यस्थानी सापडून जळून खाक झाले आहेत. ही आग एवढी भीषण होती की आगीचे धूर चार ते पाच किलोमीटर लांबपर्यंत दिसून येत होते. अग्निशमन विभागाच्या पथकाच्या तीन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर सदर आग ही आटोक्यात आणण्यामध्ये यश आलं. जलजीवन मिशन अंतर्गत सहा गावे पाणीपुरवठा योजनेचं काम हे मांडवे येथे सुरू आहे. पाईपलाईन कामाचे सदरील प्लास्टिक पाईपास गुरुवारी दुपारी अचानक आग लागली. आगीची लोट पाहताच परिसरातील लोक मोठ्या प्रमाणात घटनास्थळी जमा झाले. स्थानिक लोकांनी तात्काळ आगीची माहिती परिसरातील अग्निशमक विभागांना दिली. आजूबाजूच्या परिसरात आग पसरण्याची भीती लोकांना वाटू लागली, परंतु आग नियंत्रणाबाहेर जाण्याअगोदर अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिक यांच्या सहकार्यानं सदर आग आटोक्यात आणल्यानं मोठा अनर्थ टळला. आग आटोक्यात आणण्यासाठी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना येथील अग्निशमन दल, श्रीरामपूर नगर परिषद, राहाता नगर परिषद येथील अग्निशमन दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आलं होतं. यामध्ये कडीत, मांडवे, फत्याबाद, कुरणपूर, गळनिंब परिसरातील नागरिक आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत होते. तर राहाता येथील अग्निशमन दलाची गाडी येत असताना अपघात देखील झाल्याची घटना घडली. आगीमध्ये घटनेच्या शेजारील ज्ञानेश्वर मच्छिंद्र चितळकर यांच्या घराजवळ असलेल्या नारळाच्या झाडांनी पेट घेतला होता. सुदैवानं सदर घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं समोर आलंय. घटनास्थळाला एस जे गायकवाड, उपअभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण श्रीरामपूर, संपतराव चितळकर, संचालक डॉक्टर विखे पाटील सहकारी साखर कारखाना, सहा गावे पाणीपुरवठा योजनेचे अध्यक्ष प्रकाश पारखे, पोलीस उपनिरीक्षक वनवे आदींनी भेट दिली. या आगीमध्ये नेमके किती लाखांचं नुकसान झालंय अद्यापपर्यंत समजू शकलेलं नाही. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदारसह गणेश रांधवणे, लोणी.